नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवम ऍग्रो मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजपर्यंत आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांना, युवकांना आणि तसेच शेतकरी पशुपालक मित्रांना फायदेशीर असे व्हिडिओ नेहमी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. आपण आजपर्यंत गाई पालन, म्हैस पालन, पशुपालकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे व्हिडिओ बनवत असतो. याचे डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. आज आपण ग्रामीण भागातल्या बेरोजगार तरुणांसाठी आणि महिला वर्गासाठी तसेच कमी भांडवल असणाऱ्या, अत्यल्प उत्पन्न असणाऱ्या आणि एक लाख रुपये भांडवल आणि घराजवळ असणाऱ्या एक ते दोन गुंठे जागेमध्ये स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करून महिन्याकाठी दहा हजार रुपये कसे कमवता येतील याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्रामीण भागामध्ये लोकप्रिय असणाऱ्या व्यवसायांमध्ये कुक्कुटपालन हा एक व्यवसाय आहे. गावरान अंडी आणि गावरान चिकन याची सगळीकडे मागणी असल्यामुळे या लोकप्रिय झालेल्या व्यवसायामध्ये आपल्याला जी संधी आहे त्याचा आपण आज विचार करणार आहोत. एक लाख रुपये जर आपल्याकडे भांडवल असेल तर आपण दर महिना दहा हजार रुपये कमवू शकतो, असा हा कुक्कुटपालन व्यवसाय आहे. तर मग या व्यवसाय जर आपल्याला सुरू करायचा असेल, आपल्या घराजवळ असणाऱ्या एक ते दोन गुंठे जागा जर रिकामी असेल तर त्याला आपण कोंबड्यांसाठी सात ते आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये खर्च करून एक निवारा बनवू शकतो. तो दहा हजार रुपये खर्च करून आपण आपल्या व्यवसायाची सुरुवात करू शकतो. आपल्या उपलब्ध जागेमध्ये आपण किती पक्षी आणू शकतो याचा आपण निर्णय घेऊ शकतो. एक लाख रुपयामध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी पाचशे कोंबड्यांची पिल्ले आणून आपण आपला व्यवसाय सुरू करणार आहोत. या हिशोबाने आपण याचा ताळमेळ पाहणार आहोत. तर दहा हजार रुपये निवाऱ्यासाठी खर्च केल्यानंतर आपण व्यवसायासाठी लागणारं पिल्ले, त्यासाठी लागणारं लसीकरण, त्यांच्यासाठी होणारा पशुखाद्याचा खर्च आणि इतर खर्च काय आहे याचा आपण जर विचार केला तर आपल्याला निवाऱ्यासाठी दहा हजार रुपये खर्च येतो. दोन ते तीन दिवसाचं पिल्लू आपल्याला बाजारपेठेमध्ये पंचवीस रुपयामध्ये आपल्याला घरपोच मिळू शकतं. त्यामध्ये वनराज, गिरिराज, कावेरी, I R R आणि ॲस्ट्रोलॉग अशा पद्धतीच्या सुधारित जातीमध्ये आपण कोणत्याही जातीची निवड करू शकतो. मग ह्या पंच पंचवीस रुपयाचे एक पिल्लू असे आपण पाचशे पिल्ले आणली तर आपला खर्च होतो साडेबारा हजार रुपये. तसेच आपल्या पिलांना लहानपणापासून नव्वद दिवस आपण सांभाळणार आहोत. एका कोंबडीला आपल्याला एक महिन्याला एक किलो असे नव्वद दिवसासाठी तीन किलो अशा प्रमा अशा पद्धतीने पशुखाद्य द्यावं लागणार आहे. नव्वद दिवसामध्ये आपल्याला दीड हजार किलो म्हणजे दीड टन आपल्याला पशुखाद्य लागणार आहे. म्हणजे तीन महिन्यामध्ये आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये हे पशुखाद्यासाठी आपल्याला खर्च करावे लागणार आहे. कोंबड्यांना आजार येऊ नये म्हणून जे लसीकरण करावं लागतं त्याला दोन ते तीन वेळा लसीकरण करावं लागतं. अडीच ते तीन हजार रुपये आपल्याला खर्च होऊ शकतो. इलेक्ट्रिसिटीचा वापर करतो त्यासाठी आपण एक हजार ते दीड हजार रुपये आपल्याला खर्च येतो. या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर आपल्याला पाचशे कोंबड्या नव्वद दिवसात विक्रीला येतात. या हिशोबाने आपल्याला सत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च येतो. पाचशे पिलांसाठी आपल्याला येणाऱ्या नव्वद दिवसांच्या खर्चाचा जर विचार केला त्यामध्ये लसीकरण, पिल्लांची खरेदी, पिलांना लागणारं पशुखाद्य, आपण त्यांच्यासाठी वापरत असलेली इलेक्ट्रिसिटी आणि थोडाफार इतर खर्च या सर्व आपण जर पकडला तर जवळपास सत्तर हजार रुपये आपल्याला खर्च येतो. म्हणजे निवाऱ्यासाठी आपण कायमस्वरूपी केलेल्या निवाऱ्यासाठी आपल्याला दहा हजार रुपये आणि पाचशे पिलांच्या संगोपनासाठी आपल्याला सत्तर हजार रुपये असे आपले ऐंशी हजार रुपये खर्च होतात. नव्वद दिवसाच्या पिलांचे सरासरी वजन हे दीड हजार ग्रॅम म्हणजे दीड किलो ते दोन किलो. आपण सरासरी दीड किलो वजन एका नगाचे जर पकडले तर त्याची किंमत तीनशे रुपये होते. मग पाचशे पिलांची तीनशे रुपये दीड लाख रुपये इतकी होते. बाजारपेठेतील दरामध्ये होणारा चढ उतार आणि आपल्या संगोपनामध्ये झालेली मरतूक यांचा आपण विचार करून दहा हजार रुपये आपण कमी करू, म्हणजे आपल्याला तीन महिन्यामध्ये एक लाख चाळीस हजार रुपये उत्पन्न मिळतंय. आपला ऐंशी हजार रुपये खर्च वजा जाता आपल्याला साठ हजार रुपये यामध्ये राहू शकतात. मग आपण जर तीन महिन्यांचा जर विचार केला तर आपल्याला सरासरी पंधरा ते वीस हजार रुपये यामधून मिळू शकतात. मग मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक लाख रुपये आपल्या जवळ असतील तर आपण आपला नवीन व्यवसाय सुरू करू करून एक उद्योजक होण्याची आपण संधी आपल्याला आहे. तसेच एक लाख रुपयामध्ये आपल्याला कमीत कमी दहा हजार आणि जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये आपल्याला महिन्याला मिळू शकतात. याचं थोडक्यात गणित मी आपल्याला आपल्या समोर मांडलं. म्हणजे आपण जर व्यवसाय सुरू मना केला आणि व्यवस्थित काटेकोरपणे त्याचं नियोजन केलं तर एक लाख रुपयामध्ये सुरू झालेला हा व्यवसाय तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप हातभार लावू शकतो आणि महिला वर्गाला घर बसल्या उत्पन्नाचं साधन मिळवून देण्यासाठी हा व्यवसाय त्यांना खूप मदत करू शकतो. महिलांच्या स्वाभिमानासाठी, रोजगार युवकांच्या हाताला काम हे यातून आपल्याला साध्य करता येईल. मित्रांनो, आजचा एक नवीन विषय घेऊन मांडलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. आवडला असेल तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.